नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. अशोक उत्तम दिघे, राहणार सातेवाडी, जागलेवाडी.
हां, सातेवाडी सातेवाडीमधली जागलेवाडी, बरोबर.
जागलेवाडी. हा.
तर दादा, आज आपण आपल्या या कारल्याच्या प्लॉटमध्ये उभं आहे, बरोबर?
हा.
तर साधारणतः किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे हा?
1.5 महिन्याचा.
1.5 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, बरोबर.
1.5 महिना.
तर दादा, आपण आपल्या कारल्याच्या प्लॉटमध्ये आपले जे आपले ऑर्गॅनिक जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस, हां, कडू पॉवर याचा वापर केलेला आहे.
हा. गुड पॉवर प्लस. हा.
तर ज्यावेळेस आपण हे प्रोडक्ट वापरायच्या आधी या प्लॉटची काय कंडिशन होती, म्हणजे ज्या पिरियडला हे प्रोडक्ट वापरायच्या आधी प्लॉटची काय कंडिशन होती?
लहान होते एकदम फार.
लहान होती, हिरवीगार नव्हती, पिवळसर पडायची.
हां
पण जसे हे प्रॉडक्ट वापरायचे ना, तर फुटवा मुळीचं आणि हिरवगारपणा अतिशय चांगलेपणाने रिझल्ट द्यायला लागले भू पॉवर प्लस.
हां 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 बरोबर. हां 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 बरं, म्हणजे आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा आपण तर आहे ना झाडाला कोणत्याही प्रकारचा असा पिवळसरपणा कुठेही दिसत नाही, एकदम हिरवेगारपणा आहे.
कुठं नाही, कुठे हिरवेगारपणा दिसतोय.
आणि आता जर पाहिलं तर हा पूर्ण डोंगराळ भागातला प्लॉट आहे दादा. जवळपास झूम करून जर पाहिलं ना पूर्ण आसपासचा एरिया पूर्ण डोंगराळ भागात आहे.
डोंगराळ भागातला उष्ण भरपूर, म्हणजे दुपारचं खूप उष्णता असते.
इकडे उष्णता पण दुपारच्या पारी भरपूर असते, बरोबर? मग एवढ्या उष्णतेमध्ये प्लॉटला आहे ना कोणत्याही प्रकारची अशी ड्रॉपिंग किंवा बाकीचा तो प्रकार काही फुलाची ड्रॉपिंग वगैरे तो प्रकार काही दिसत नाही.
नाही. हा.
पत्ती पण एकदम फ्रेशमध्ये. आणि जर कारल्याची साईज व्हायला आता बनण्यासाठी सुरुवात झालेली, हे बघा ना कारले जर पाहिले ना भरपूर प्रमाणात फुलकळी वगैरे, बरोबर.
कारल्याची साईज पण चांगली रिझल्ट आहे, एकदम व्यवस्थित पद्धतीने.
आणि आपण एक कडू पॉवरचा वापर केल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारचे ना कीटक म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळे याचा अटॅक कुठेच दिसत नाही, बरोबर.
कुठंच नाही दिसत.
तर दादा, हे प्रोडक्ट साधारण तुम्ही किती दिवसापासून वापरताय,
आता भरपूर दिवस झाले वापरतो.
म्हणजे किती वर्षापासून वापरताय तुम्ही हे प्रोडक्ट?
तिसरा वर झाला.
तिसरा वर्ष हा.
3 वर्ष झाले. याच्या आधी मागच्या वर्षी तुम्ही कोणकोणत्या पिकांसाठी आपले प्रोडक्ट वापरले?
फरची, घेवडा, वालवड.
वालवड,
हां,
गव्हाले.
हा, गव्हाला पण.
गव्हाला पण वापरलं होतं, बरोबर.
हा.
म्हणजे पूर्ण तुम्ही जवळजवळ आहे ना दरवर्षी जे पिकं करताय त्या सगळ्या पिकांसाठी आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरताय, बरोबर.
सगळ्या पिकांसाठी उपयुक्त,
दादा, तुम्ही आपले जे प्रोडक्ट आहेत म्हणजे भू पॉवर प्लस झालं, कडू पॉवर झाले, हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
एकदम एकदम व्यवस्थित.
हो, समजा.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.